नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक हेल्दी आणि झटपट तयार होणारी recipe बघणार आहोत, ती म्हणजे बीटचा पराठा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक मध्यम आकाराचं बीट बारीक चिरून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतले, एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे, वन फोर टीस्पून जिरं, वन फोर टीस्पून ओवा आणि एक छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये चिरून घेतलेला सर्व बीट काढून घेऊया. यामध्येच हिरवी मिरची, ओवा, आलं सगळं काढून घेऊया आणि यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून घेते. आता आपण याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. इथे आपलं बीट वाटून तयार झालेलं आहे. हे बघा, अगदी बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे गव्हाच्या पिठामध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे, त्यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे आणि आपण बीटची जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सर्व आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला एवढ्याच पिठामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. लागलं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि हे पीठ मस्त आपण जसं चपातीला मळून घेतो त्याच प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर मी व्यवस्थित मळून घेते. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हातावरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, तर ते आपण याला व्यवस्थित चोळून घेऊया, जेणेकरून पीठ आपलं कोरडं पडणार नाही. हे बघा, आता आपल्याला झाकून याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ व्यवस्थित मुरेल. पंधरा मिनिट झालेले आहेत, आपलं पीठ मस्तपैकी मुरलेलं आहे. थोडंसं आपण हे पोळपाटावरती मळून घेऊया. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपल्याला जेवढ्या आकाराचे याचे पराठे करायचे असतील तेवढ्या आकाराचे आपल्याला याचे गोळे काढून घ्यायचे आहेत. तर हे बाकीचे पीठ मी झाकून ठेवते. इथे एक मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, हा थोडासा मळून घेते.
इथे मी थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हा असा डीप करून घेऊया. आता आपण हा लाटून घेऊया. हे बघा, पुरी एवढा लाटून घेतलेला आहे. वरतून मी तेलाचा हात लावून घेते आणि याचा अर्धा फोल्ड करून घेते. जशी आपण चपाती लाटून घेतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. पुन्हा मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पुन्हा याला मी फोल्ड करून घेतलंय, वरतून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आता मी हा लाटून घेते. गरज लागल्यास थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घेतलं तरी देखील चालू शकतं. इथे आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. गॅसवरती मी एक तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती हा पराठा काढून घेऊया आणि मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला पराठा मस्तपैकी फुगलेला आहे. वरतून मी थोडंसं तेल लावून घेते. तुम्हाला तेल किंवा तूप काही लावायचं असेल ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊया आणि पराठा मस्तपैकी भाजून घेऊया. हे बघा, पराठा दोन्ही बाजूने मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तयार करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपला बीटचा पराठा बनवून तयार झालेला आहे. हा हेल्दी तर आहे पण टेस्टी सुद्धा आहे. तर हा पराठा तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.